हॅलो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ थोडासा खूप जुना होता, पण एडिट करायचा होऊन गेला होता. तर दसऱ्यानंतर आम्ही तुळजाभवानीला गेलो होतो, जी पौर्णिमा होती त्यावेळी, कोजागिरी पौर्णिमे दिवशी. तर तोच पूर्ण हा व्हिडिओ आहे. तर 2 दिवसाचा स्टे होता टोटल आमचा. आणि इथं आम्ही अक्कलकोटला पण जाणार होतो, तर त्यासाठी मी पहिल्यांदा इथं बेसनचे लाडू बनवत होते. आणि स्वामींना बेसनचे लाडू खूप आवडतात असं म्हणजे मला माहीत पडलं होतं, तर त्यासाठीच प्रसाद म्हणून मी इथं लाडू बनवत होते. आणि पहिल्यांदाच एवढे छान असे लाडू म्हणजे बनवले पण आणि एवढे छान असे आले की मी एवढे एक्सायटेड होते, खरंच खूप छान वाटलं. याच्यात तूप थोडंसं मला वाटतं मी नेहमी बनवत होते तर तूप कमी पडायचं, पण यावेळी अगदी छान असं प्रमाण जमलं होतं आणि खूप छान लाडू असे झाले. तर प्रसाद वगैरे घेतला होता सोबत, आणि सोबत सकाळी उठून लवकर पुरणपोळीचा नैवेद्य पण बनवला होता, कारण तुळजापूरला जायचं होतं आणि तिथं परड्या वगैरे भरणार होतो आम्ही, त्यासाठी. पूर्ण नाईटचा प्रवास होता. आणि इथं फायनली जाताना आम्हाला 4 ते 5 टोल नाके लागतात पूर्ण गाणगापूर पर्यंत जाईपर्यंत. तर सुरुवातीला मी सांगते, सगळ्यात पहिला तर आम्ही इथं तुळजापूरला चाललो होतो. आणि जर कोणी दसऱ्यामध्ये जर जात असेल किंवा दसऱ्यानंतर, तर इथून पुढं तर म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कधी जाऊ नका, कारण पंढरपूरला जशी वारी भरते ना तशी तुळजाभवानी आईची वारी असते. म्हणजे खूप लांबून कर्नाटक वगैरे तिकडून लोक येत असतात आणि जाताना पण आम्हाला लोक दिसत होते, त्यामुळे रोड पूर्ण डायव्हर्ट करून ठेवले होते. खूप लांबून लांबून आम्हाला फिरवून जावं लागलं, त्यामुळे खूप उशीर झाला. आम्ही 6-7पर्यंत पोहोचणार होतो, ते पोहोचायला आम्हाला 10-11 वाजले. तर वाटेत तिथं थांबलो होतं, कारण भूक लागली होती, सकाळपासून कुणीच काही खाल्लं नव्हतं, म्हणून इथं थोडा नाश्ता भेटला तर तो नाश्ता केला आम्ही. आणि फायनली आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलो. तर गर्दी जास्त काही नव्हती, पार्किंगसाठी पण जागा नव्हतीच, कारण खूप लांब गाडी पार्क करून चालत यावं लागलं. तर मुलींना वगैरे घेऊन असं जास्त लांब थोडंसं हेक्टिकच होतं, पण सोबत नंदुबाई आणि मिस्टर होते, त्यामुळे जास्त काही त्रास नाही झाला. सगळ्यांनी थोडं थोडं सामान घेतलं होतं आणि आम्ही चाललो होतो. तर बांगड्या तर ह्या विशेष असतातच तुळजापूरच्या गेल्यानंतर, तर त्या चाललं होतं, बांगड्या वगैरे भरपूर होत्या. जे सामान वगैरे विकणारे होते तर ते सगळं चालूच होतं, फक्त मंदिर बंद होतं, त्यामुळे आम्हाला काही दर्शनाला जाता आलं नाही आतमध्ये. आणि जे पास होते तर ते खूप हजारचे वगैरे होते, तर त्यामुळे आम्ही, आणि तेही पूर्ण आईचं म्हणजे झोपलेलं दर्शन होणार होतं, त्यामुळे मग आम्ही काही गेलोच नाही आतमध्ये. तर बाजूलाच हे छोटंसं मंदिर होतं, तर तिथं आम्ही परडी भरण्यासाठी आलो होतो. आणि नवरात्रीमध्ये माझा पण उपवास असतो, म्हणजे पूर्ण 9 दिवस नवरत्न असतात, तर त्याचंच म्हणजे इकडं सासरी परड्या वगैरे भराव्या लागतात, कारण आमची कुळदेवी तुळजाभवानी आहे त्यामुळं. तर ही म्हणजे आम्ही दरवेळी इकडंच पुण्यामध्येच भरायचे मी दरवर्षी, पण यावेळी पहिल्यांदा इथं तुळजापूरमध्ये जाऊन असं सगळं भरलं होतं. आणि माझ्या नंदुबाईसोबत होते, तर त्यांनी मला सांगितलं होतं की सगळं कसं काय काय घ्यायचं किंवा कसं भरायचं, तर त्यांनी सांगत होते, तसं केलं. छान परडी व्यवस्थित भरून झाली आमची. मग आम्ही पुढं आता चाललो होतो अक्कलकोटसाठी, तर इथं मध्ये एका हॉटेलमध्ये थांबलो होतो जेवणासाठी.
तर हे छान आहे हॉटेल. जस्ट आपण तुळजापूरमधून बाहेर एंट्री करतोय अक्कलकोटला जाण्यासाठी, हायवेच्या आधीच ते हॉटेल होतं. तर 1-2 वेळा आम्ही तिथं गेलो होतो, छान होतं. त्यानंतर फायनली आम्ही इथं संध्याकाळी 5-6च्या दरम्यान अक्कलकोटला पोहोचलो होतो आणि छान दर्शन झालं. जास्त काही गर्दी नव्हती, त्यामुळे इथं 5-10 मिनटं बसलो पण आम्ही मंदिरामध्ये छान फोटो वगैरे काढले आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. कारण अक्कलकोटला जेव्हा पण तुम्ही जाता आणि बसता थोडंसं तर एकदम शांत असं होतं. आणि थोडंसं मी यावेळी तिथं झाडू पण मारला. तर माझ्या असं काही डोक्यात नव्हतं की मंदिरात येऊन झाडू वगैरे मारावं, पण एक दादा होते, ते अपंग होते आणि ते झाडू मारत होते. तर त्यामुळं मी त्यांना सहजच म्हटलं की द्या मी मारते. तर मग मी मारत होते, त्यामुळं बऱ्याचशा लेडीजनी मग माझ्याकडून घेऊन मग सगळ्यांनी थोडं थोडं असं झाडू मारलं होतं इथं मंदिरामध्ये. तर माझ्यासाठी तर ही खूप सौभाग्याची गोष्ट होती, म्हणून तुमच्यासोबत शेअर केली. त्यानंतर आम्ही चाललो होतो फायनली आमच्या गावाला. तर इथे येणार होती ट्रेन आणि त्यासाठी स्टॉप होता. तर भरपूर एक 5 मिनटाच्या वेटिंगनंतर ट्रेन आली आणि खूपच मोठी होती, मालगाडी होती, जवळजवळ त्याचे 50-70 डबे होते. तर 5-10 मिनटानंतर फायनली आम्ही इथं पुढं रोड क्रॉस केला आणि संध्याकाळची वेळ होती. तर खूप छान असं वातावरण पण झालं होतं आणि सगळे जनावरं वगैरे शेतातून घरी येत होते, सगळे लोक घरी चाललेले. खूप छान असं संध्याकाळचं वातावरण होतं, सूर्य अस्ताला चालला होता. तर असं ह्या छानशा वातावरणात आम्ही फायनली मग आमच्या गावी पोहोचलो. पण तिथं गावी घरी गेल्यानंतर मला काही व्हिडिओ बनवायचा आठवणीतच राहिलं नाही. तर या माझ्या बाजूच्या इथं त्या नंदुबाईमध्ये आणि बाजूला सासूबाई होत्या, चुलत सासूबाई. तर सगळे परत नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी गाणगापूरला चाललेलो. आणि जी वेल वगैरे दाखवते, झाडे वगैरे, तर पूर आला होता, तर ते पूर्ण पाणी असं सगळं पाण्याखाली होतं, हायवे वगैरे, हे तेच मी शूट केलं होतं थोडंफार. तर मंदिरामध्ये गाणगापूरला पण जास्त काही गर्दी नव्हती, कारण पौर्णिमा दुसऱ्या दिवशीपासून चालू होणार होती आणि आम्ही आदल्या दिवशीच गेलो होतो, म्हणजे आजच 12पासून वगैरे चालू होणार होती. तर आम्ही इथं मागच्या 2-3 पौर्णिमेपासून येतोय गाणगापूरला. तर खूप छान इथं संगमावरचं मंदिर होतं. इथं पहिलं आंघोळ करून घेतली आम्ही आणि त्यानंतर आता इथं मी प्रदक्षिणा केल्या, कारण मंदिरामध्ये नंतर कधी कधी खूप म्हणजे 1-2 वेळ आलो तर काही दर्शन नाही झालं, बाहेरूनच दर्शन घेतलं, म्हणून मग इथंच प्रदक्षिणा वगैरे करून घेते मी. तर छान इथं 11 प्रदक्षिणा करून घेतल्या परीसोबत मी आणि दर्शन छान झालं. आणि मग आता इथं नारळ वगैरे फोडून आम्ही बाहेर पण इथं देवीचं मंदिर आहे, महादेवांचं मंदिर, तर तिथं पण दर्शन घेतलं. आणि ही मेन संगमामध्ये वटवृक्षाचं मंदिर आहे, तर तिथं नारळ वगैरे पण फोडून घेतले आम्ही छान. मग इथं काही जास्त वेळ आम्ही थांबलो नाही, फक्त नारळ वगैरे फोडून घेतले आणि लगेच पुढं जे मेन गाणगापूरमधलं मंदिर आहे, म्हणजे इथं संगमापासून पुढं पुढं जायला वेळ लागतो, त्यासाठी लगेच निघलो, कारण मग पुढं जास्त गर्दी झाली की पूर्ण दिवस इथंच जातो म्हणून. परत एक वेळ इथं थोडंसं पाणी भरपूर होतं नदीला, कारण जस्टच पाऊस वगैरे पूर वगैरे येऊन गेला होता. आणि हे पूर्ण दसऱ्यामधला व्हिडिओ आहे.
त्यामुळं थोडंसं खूप उशिराच तसं तर पोस्ट करते. तर सगळ्यांनी आम्ही हळूहळू चालत वगैरे गेलो आणि थोडंसं संगमावरती जायला छान वाटतं, पण बाजूला तिथं स्वच्छता वगैरे बिलकुल नाही, त्यामुळे खरंच खूप किळस वाटते. एवढं मोठं मंदिर आहे, म्हणजे एवढं स्थानाचं महात्म्य आहे, पण तिथलं जास्त जे सरकार आहे तर ते काही जास्त लक्ष देत नाहीत. तर फायनली आम्ही इथं मंदिराजवळ पोहोचलो आणि यावेळी गर्दी बिलकुलच नव्हती, त्यामुळं मग आता रांगेतून दर्शन घ्यायचं ठरलं. आणि यावेळी पहिल्यांदाच आम्ही दर्शनाला जाणार होतो रांगेतून, कारण एक दोन वेळा आलो तर बाहेरूनच फक्त मंदिराच्या बाहेरून दर्शन घेऊन चाललो आणि रिकामच होतं, तर जस्ट म्हणजे डायरेक्ट असं चालत आतमध्ये चाललो. तर इथं बरोबर 17 लाईन आहेत, पण यावेळी काहीही नव्हतं. लास्टच्या लाईनमधून डायरेक्ट आतमध्ये सोडत होते, त्यामुळे डायरेक्ट आम्ही आतमध्ये गेलो इथून. आणि इथं अक्कलकोटला वगैरे जरी गर्दी नसली पौर्णिमेला तरी गाणगापूरला मात्र हमखास गर्दी असते दर पौर्णिमेला, कारण इथं बऱ्याच जणांना काही म्हणजे निगेटिव्ह एनर्जीचा वगैरे त्रास वगैरे होत असेल तर असे लोक भरपूर म्हणजे भरपूर येत असतात. तर कारण इथं ढोल वगैरे जेव्हा आरती वगैरे चालू होते तर तेव्हा असं म्हणतात की तो त्रास कमी होतो, त्यामुळं भरपूर लोकं होते. तर इथं मंदिरामध्ये आतमध्ये तर काही व्हिडिओ वगैरे बनवून दिला नाही, पण जेवढा शक्य आहे तेवढा इथं व्हिडिओ बनवला होता आम्ही. आणि यावेळी लवकरच पोहोचलो होतो, त्यामुळे जास्त गर्दी पण नव्हती. मग दर्शन वगैरे छान झालं. दर्शनानंतर मग आम्ही इथं प्रदक्षिणा केली पूर्ण मंदिराची. इथं तीर्थ देत होते आणि सोबत गंध जे होतं तर ते पण लावत होते. आणि छान आम्ही प्रदक्षिणा केल्या आणि मग थोडंसं बसलो होतं खाली. तर हळूहळू अशी गर्दी वाढत होती. सुरुवातीला काही जास्त लोकं नव्हते, पण हळूहळू भरपूर असे म्हणजे पूर्ण मंदिर भरून गेलं. अगदी बसायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी झाली होती. आणि बसल्यानंतर नेमकं ह्या दोघी पण झोपल्या होत्या, त्यामुळं पूर्ण हात अवघडला होता.
त्यांचं नाही घेते, त्यांचं नाही घेते, पब्लिकचं घेतोय.
तर इथं बाजूचे जे आवाज येत होते ना, तर ते ज्यांना त्रास होत होता तर त्यांचे आवाज होते आणि त्यांचा व्हिडिओ वगैरे बनवू देत नव्हते. पाहिलंच असेल तुम्ही तिथले पुजारी वगैरे. छान मग पालखी वगैरे आली, त्यांचं दर्शन तर काय आम्ही गर्दीतून घेतलं नाही. नंतर बाहेर प्रसाद वगैरे भेटतो, तर तो पण नाही घेतला, आम्ही लगेच निघालो. तरी आम्हाला पुढं गाडीजवळ गेल्यानंतर एकाने म्हणजे भेटलेले, तर त्यांनी प्रसाद दिलाच. तर असं छान दर्शन झालं आणि घरी येऊन पोहोचलं तर कोजागिरी पौर्णिमा होती, त्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये इथं दूध वगैरे गरम केलं होतं, तर ते छान पिलं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर नक्की पेजला फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.